Piles झालंय, पण सगळ्यात मोठा प्रश्न, काय करावं? क्रीम लावू, Isabgol घेऊ की थेट surgery करावी? नमस्कार, मी आहे डॉक्टर Nihar Chandak आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत पाईल्सचे grade wise best treatment combination. ना ओव्हर ट्रीटमेंट ना अंडर ट्रीटमेंट, फक्त एक smart आणि सेफ स्ट्रॅटजी. सर्वात मोठी चूक म्हणजे सगळ्यांसाठी एकच cream वापरणं किंवा थोडा त्रास झाला की surgery करून घेणं. हे दोन्ही एक्स्ट्रीम आहेत. प्रत्येक पाईल पेशंट वेगळा असतो. त्याचं ग्रेड, सिमटम्स, लाईफस्टाईल सगळ्यालाच विचार करून एक कस्टमाइज ट्रीटमेंट प्लॅन बनवणं गरजेचं असतं. चला तर मग बघूया grade wise smart strategy. Grade one piles plan. Symptoms: कधी कधी रक्त येणं, मांस नाही निघत, हलकी इचिंग होऊ शकते. याला Best Combination Plan आहे फायबर रिच डाएट, दिवसाला अडीच ते तीन लिटर पाणी, Isabgol झोपण्याआधी, डॉक्टरांच्या सल्ल्याने माइल्ड cream, दोन ते चार आठवड्यासाठी डायफ्लॉन किंवा डायोस्मिन गोळ्या, टॉयलेट डिसिप्लिन, रोजचा वॉक. याचा रिझल्ट आहे की नव्वद पर्सेंट रुग्ण सर्जरीशिवाय बरे होतात. Grade two piles, याच्यात वारंवार ब्लिडिंग, लंप येतो पण स्वतःहून आत जातोय, इरिटेशन आहे, हेवीनेस आहे. तर याच्यासाठी ग्रेड वनचे सर्व steps plus rubber band ligation किंवा infrared therapy O P डीमध्ये होणारा प्रोसिजर. सिट्स बाथ दिवसातून दोन वेळा, फ्लेव्हनॉइडच्या गोळ्या, कोल्ड कॉम्प्रेशन. याचा रिझल्ट सात ते दहा दिवसात आराम. Surgery लागतेच असं नाही, अनलेस ब्लिडिंग चालूच राहतो. Grade three piles plan. याचे सिमटम्स: लंप येतो आणि हाताने आत ढकलावा लागतो, वारंवार ब्लिडिंग, बसताना डिस्कम्फर्ट. याचं रेकमेंडेड कॉम्बिनेशन आहे laser हिमोरॉइडोप्लास्टी, याच्यासोबत fibers, sitz bath, flavonoid, stool softener. तीन चार दिवसासाठी तुम्ही वर्क फ्रॉम होम करू शकता किंवा हलका ॲक्टिव्हिटी करू शकता. जोर देणं टाळा, लांब बसवणं अवॉइड करा. आता लेझर कशासाठी? तर हे फास्ट रिकव्हरी आहे, कमी पेन आहे, खूप कमी ब्लड लॉस होतो. स्टेपलर ही ऑप्शन आहे, पण लेझर हा जास्त पेशंट फ्रेंडली आहे. आता आहे ग्रेड फोर piles. याचे सिमटम्स आहेत लंप कायम बाहेर आहे, त्रास आहे, ब्लिडिंग आहे, इन्फेक्शनचा धोका सुद्धा आहे. याला बेस्ट ऑप्शन आहे ओपन हिमोरॉइडेक्टॉमी किंवा स्टेपलर हिमोरॉइडेक्टॉमी. याची पोस्ट ऑप रेस्ट कमीत कमी दहा ते चौदा दिवस लागते. याच्यासोबत तुम्ही सिट्स बाथ घेऊ शकता, नरम आहार घ्या आणि त्रासीचे गोळ्या घ्या. हायजीन मेंटेन करा. फॉलोअपसाठी डॉक्टरांची व्हिजिट स्किप करू नका. उशीर केल्यास होऊ शकतात कॉम्प्लिकेशन्स, जसं की ॲनल फिशर, पस, अनिमिया.
खालील लक्षणे असतील तर ताबडतोब डॉक्टरांकडे जा. रक्तस्राव पाच दिवसांपेक्षा जास्त, लंप बाहेर येतो आणि जात नाही, टॉयलेट करताना तीव्र वेदना, क्रीम लावूनही फरक नाही, डेली लाईफ बाधित होत आहे. एक लक्ष ठेवा, early treatment simple solution, late treatment complex surgery. तर मित्रांनो, ग्रेड ओळखा आणि त्यानुसार स्मार्ट प्लॅन निवडा. फक्त क्रीम लावून किंवा सर्जरी टाळून केस कॉम्प्लिकेट होऊ शकतो. Be smart, be timely, be safe. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनल the healthy Mila subscribe करा. कमेंटमध्ये लिहा तुमचा ग्रेड काय होतं आणि तुम्ही कोणता ट्रीटमेंट प्लॅन फॉलो केला. मी आहे डॉक्टर Nihar Chandak. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, जागरूक राहा. धन्यवाद.